राजू गुडगे, संजय कालेवार, माझ्या नगरपालिकेचे सहकारी नगरसेविका प्रतीक्षाताई मरगज, उमेदवार दुर्वा राणे, दुसरे उमेदवार भावेश म्हात्रे, रुपेश गोरे, आपले मा विभाग प्रमुख माने, सर्व शिवसेने आमचे उपशहर प्रमुख जाधव, अनवर शेख जाधव, दुसरे गणेश जगताप, विभागातील सर्व शिवसेनेच्या पदाधिकारी, सर्व शिवसैनिक, आज खरोखरच या प्रभागामध्ये आपल्याशी संवाद साधण्याचा मला योग आला. या प्रभागामध्ये आरतीताई आपटे या माझ्या विश्वासू नगरसेविका होत्या आणि ज्यावेळेस हा प्रभाग ओबीसी झाला तर मी त्यांना सांगितलं, तुमच्या घरातल्या ज्या वहिनी आहेत त्यांना आपण उमेदवारी देऊया. तर त्यांच्या घरातून त्यांना नकार आला. मग हेमंतजी आणि आमच्या आरतीताई वामनदादा बोलले, तुमच्या घरातनंच एक उमेदवार कोणीतरी द्या. मग मी रुपेश गोरे असतील, इथले शिवसेनेचे पदाधिकारी असतील, यांच्याशी चर्चा केली आणि भावेश म्हात्रेला दोन हजार वीस सालापासून या प्रभागात काम करण्याची सुरुवात केली. परंतु दोनदा निवडणुका जाहीर झाल्या, परंतु कोरोनासारखी साथ आपल्या या शहरावर लाभ आलेली होती आणि त्यामुळे त्या निवडणुका लांबणीवर गेल्या. पण भावेश म्हात्रेंनी या विभागातलं काम सोडलं नाही. या ठिकाणी वॅक्सिनेशन असो, आर्सेनिक आम्लच्या गोळ्या असो, मांस वाटप असो, अन्नधान्य वाटप असो, जरी त्याचे वडील या जगातनं निघून गेले, आम्हाला म्हात्रे कुटुंबाला विश्वास सुद्धा बसत नव्हता की रात्री साडेबारा वाजता त्यांनी झोपले आणि झोपेमध्ये ते अटॅक येऊन आमच्यातनं निघून गेले. आम्ही सर्व नागरिकांची सेवा करत होतो आणि एक मोठा दुःखाचा डोंगर आमच्यावर आलेला होता. आणि देव सुद्धा ज्या माणसाला मरण देतो ते कसं देतो बघा. बावीस वर्ष त्यांनी निरूपण केलं. ज्यावेळेस या ठिकाणी बैठक चालू झाली त्या दिवसापासून तो बैठकीला जायचा, बैठकीला जाता जाता स्वतः निरूपण करायचा. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालापासून तो बैठकीला जायचा. आमच्या मांजर्लीला मस्कर हॉलमध्ये ती बैठक भरायची आणि लगेच तो निरूपण करायला लागला. आमच्या घरामध्ये अधिष्ठान आहे आणि मला वाटतं आता नक्कीच आमची वहिनी असेल, भावेश असेल, छोटा भाऊ त्याचा इंजिनियर आहे, आमचं सुशिक्षित कुटुंब आहे आणि आम्ही या शहरामध्ये नऊ मंदिरं बांधलेली. कोणी काही काहीतरी अफवा पसरत असेल, बदनामी करत असेल की बदनामी करण्याशिवाय यांच्यावर काय उरलं नाही. हे लोक सुद्धा या ठिकाणी नगरसेवक होते, त्यांनी आपल्या प्रभागात काय काम केलं? फक्त कुरघोडी करायचं काम केलं. गणेश कसा मोठा होणार नाही, माझ्याकडेच कसा काम करेल, दहा पंधरा हजाराची नोकरी करत कसा कायमस्वरूपी माझ्याकडेच राहील, हा बघत राहिला. परंतु नियती माणसाला कधीही माफ करत नाही. त्यांना लवकरच आमदार होण्याची स्वप्न पडलेली होती आणि त्यांनी शिवसेना सोडून दुसऱ्या पक्षात गेले. दुसऱ्या पक्षात गेल्यानंतर आमदारकीची निवडणूक लढवली, त्यांना त्या पक्षाने सुद्धा उमेदवारी दिली नाही, अपक्ष उमेदवारी लढवली आणि या प्रभागातनं मला वाटतं दोनशे का अडीचशे मतं त्यांना पडली. म्हणजे या प्रभागातल्या जनतेचं किती प्रेम आहे हे त्यांना त्या आमदारकीच्या वेळेस दिसलेलं आहे. मी मागच्या वेळेस बोललो, त्यांनी भरपूर आरोप आमच्यावर केले, पण मी त्यांना सांगतो, मित्रा तू आहे तसं जागेवर राहा, आरोप करू नको. प्रत्येक जण हा काचेच्या घरामध्ये राहतो, तुने एखाद्याच्या घरावर दगड मारली की तुझ्यावर सुद्धा ती रिटर्न दगड फेकण्याची पाली तुझ्यावर येऊ देऊ नको. भावेश म्हात्रे हा गुंड आहे, सहा वर्ष तुमच्या माता भगिनीबरोबर फिरला, कधी तुम्हाला समजलं का की हे म्हात्रे कुटुंब कधी गुंडगिरी करतोय? पण तुम्हाला सांगू इच्छितो, आमच्या केसाला आमच्या अंगाला कोणी जर धक्का लावला की त्याला आम्ही कधी सोडणार नाही. हे तर नक्कीच सांगेल की जर आमच्या कोणी अंगावर आला तर त्याला अंगावर घेण्याची ताकद सुद्धा या म्हात्रे कुटुंबामध्ये. आम्ही प्रामाणिकपणे या शहरामध्ये काम करतो, म्हणून कोणी काही बोला तर आम्ही सहन करणार नाही. आयऱ्या गाऱ्याच्या हातात जर हे शहर असतं तर हे शहर तुम्हाला बकाल दिसलं असतं. थोडी दबंगिरी सुद्धा पाहिजे या मताचा मी आहे. नाहीतर रोज माहितीचे अधिकार, रोज सामान्य नागरिकांना त्रास, रोज इथल्या डॉक्टर लोकांना त्रास, रोज इथल्या व्यापाऱ्यांना त्रास, रोज इथले जे गोरगरीब हातगाड्या लावतात त्यांना त्रास. मग वसुलीचा अड्डा या शहरामध्ये चालू झाला असता.
पण वामन म्हात्रे आणि वामन म्हात्रे या कुटुंबाने कधीही कोणाची दहा रुपयाची लाचारी या शहरामध्ये पत्करलेली नाही आणि आम्ही कोणाला पत्करून सुद्धा देणार नाही. ज्या ज्या वेळेस गोरगरीब अन्याय होतो तेव्हा वामन म्हात्रे पुढे असतो. ज्या ज्या वेळेस कोणाला हॉस्पिटलची गरज असते आमचा गणेश राणे पुढे असतो. कोणाला अँब्युलन्स लागो, कोणाला चांगल्या हॉस्पिटलमध्ये कुठे अटॅक आला तर कुठच्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करायचा हे सुद्धा माहिती नसतं. एखाद्याचा पाय फ्रॅक्चर झालं त्याला हाडाच्या दवाखान्यात न्यायचा, कुठल्या साध्या साध्या दवाखान्यात न्यायचा हे सुद्धा माहित नसतं. पूर्ण प्रत्येकाला डॉक्टर सुद्धा कुठच्या कुठच्या आजारासाठी कुठच्या कुठच्या डॉक्टरकडे नेलं पाहिजे हे काम ते गणेश राणे करतात आणि आज त्यांच्या पत्नीला उमेदवारी दिलेली आहे. हेच आमच्याकडे उमेदवारी मागत होते, जीवाचा हलकापेटा केला त्यांनी या व्यासपीठावर यावं आणि आज वामन म्हात्रे जाऊन सांगावं, अनवरजी या ठिकाणी असतील. ज्या दिवशी त्यांनी भाजपा पक्षात प्रवेश केला त्याच्या आदल्या दिवशी मला सांगितलं की मला या वार्डातून शिवसेनेची उमेदवारी द्या, माझा जुना पक्ष, मला त्याच पक्षामध्ये काम करण्याची आवड आहे. मी बोललो गणेश राणेशी चर्चा कर, बावीसशे तिकीट तुला भेटणार नाही. बावीसने या वार्डामध्ये मेहनत केलेली आहे. या वार्डामध्ये आम्ही शब्द दिलेला होता आरतीताईंच्या प्रचाराला ज्यावेळेस मी आलो होतो की या वार्डामध्ये कुठचा एक रस्ता खड्डेमय राहणार नाही. या वार्डातले सर्व रस्ते विना मात्र बाजूच्या वार्डात होती, सर्व रस्ते कॉन्क्रीट करण्याचे केलेले आहेत. चांगलं उद्यान त्या ठिकाणी बनवलेलं आहे, चांगल्या स्ट्रीट लाईट या ठिकाणी आम्ही लावलेल्या आहेत, चांगलं पाणी आम्ही या ठिकाणी आणलेलं आहे. म्हणून तुझी जर इच्छा असेल तर तू कुठच्याही वार्डामध्ये निवडणूक लढू शकतो. आम्ही सांगितलेलं बावीस नंबर वार्डामध्ये तू उभा राहा. त्या ठिकाणी जागा खाली होती, तो स्वतः पनवेलकर इस्टेटमध्ये पार्कमध्ये राहतो ना गणेश, तो त्याच्या विभागातला वार्ड होता, त्या ठिकाणी उभा राहून तू निवडणूक लढो. आम्ही सर्व प्रकाश मार्गज, आम्ही सर्व शिवसैनिक तुझ्या पाठीशी आहोत. प्रकाश बरोबर ना? पण त्यांनी नकार नकार दिला. त्याला याच प्रभागामध्ये निवडणूक लढवायची होती आणि मागच्या वेळेस करोना आला आणि लेडीज पण जे गणेशशी बोलून आम्ही देणार होतो, परंतु त्याला स्वतःला उभा राहा त्या वार्डात उभा होता. परंतु जेव्हा कोरोनासारखा काल आला त्यावेळेस भावेश म्हात्रे गणेश रात्रंदिवस आपली सेवा करत राहिले. तेव्हा हा कुठे होता? होता का रे गणेश? त्याच्या अगोदर निवडणुका लागल्या, ऑफिस ताटलं, तो राष्ट्रवादीत गेला. इथली शिवसेना कमकुवत करण्याचं काम त्यांनी केलेलं होतं. हा तेव्हा भावेश म्हात्रेला मी या ठिकाणी आणलं. तेव्हा रुपेश पण आपल्या बीजेपी पक्षात काम करत होता. बरेचसे लोक या ठिकाणी बीजेपी, मी या सर्वांची मोठ बांधली, त्यांना शिवसेनेचे विचार पटवून सांगितले की प्रत्येक जण मेहनत करेल, तुमची मेहनत कधी वामन म्हात्रे वाया जाऊन देणार नाही. आणि आज रुपेश तुम्हाला माहिती असेल, माने तुम्हाला माहिती असेल, बनी माहिती असेल, गणेश असेल, अनवर असेल, निलेश कदम असेल, हे भावेशच्या जोडीला खांद्याला खांदा लावून या ठिकाणी काम करतात. आणि आमचा डांगे, नाही तो बोलून माझं नाव नाही घेत.
आता मोठं कॉन्ट्रॅक्टर व्हायचं त्याला, बरं. आणि आमचे आता जाधव कुटुंबीय पण आमच्या बरोबर आहेत, बरोबर आहे ना. मी तुम्हाला पण शब्द दिलाय, जयराम दादांनी या ठिकाणी शिवसेनेची पायामुलं रोवली आणि आज त्याचं वटवृक्ष झालेलं तिथं दिसतंय. नक्कीच जाधव कुटुंबियांना सुद्धा अभिमान असेल आणि नक्कीच त्यांची सुद्धा मेहनत आम्ही वाया जाऊन देणार नाही. अशी विविध विकासाची कामं आम्ही या पूर्ण बदलापूर शहरामध्ये करतो, शिरगावमध्ये करत नाही. हे तर आपलं होम पिच आहे. माझ्या घरातला सदस्य तुम्ही निवडून देणार आहात तर नक्कीच पहिलं प्राधान्य कोणाला असेल? दुर्वा राणेला असेल, प्रतीक्षा ताईला असेल, भावेश म्हात्रे असेल, मुकुंद भोईरला असेल. आणि मला वाटतं कुठचंही काम तुझं बाकी ठेवलेलं नाही. जो पाण्याचा प्रश्न आहे त्यासाठी दोनशे चाळीस कोटी रुपयाचा निधी एकनाथजी शिंदे साहेब यांनी दिलेला आहे. पंधरा जानेवारीपासून या शहरामध्ये पूर्ण दोन हजार छप्पन सालापर्यंत पुरेल एवढं पाणी या शहराला आपण देणार आहोत. या ठिकाणी शिरगाव सारखा भाग आहे, त्या ठिकाणी अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम सुद्धा मंजूर केलेलं आहे, ते सुद्धा लवकरात लवकर चालू करणार आहेत. आणि जे आपलं सांडपाणी आहे ते सांडपाणी आपण ट्रीटमेंट प्लांट पण नेऊन जाणार आहोत. अशी विविध विकासाची कामं संजय जाधवने अख्खा पाडा वाचलेला आहे. पुन्हा पुन्हा मी त्याच्यावर बोलणं योग्य होणार नाही, म्हणून संजय जाधव जे जे बोलले ते करून दाखवण्याची हिंमत या वामन म्हात्रेमध्ये आणि त्यासाठी तुमचे आशीर्वाद दुर्वा राणेला असेल, गणेश राणेला असेल, आमच्या प्रत्यक्ष ताईला असेल, मुकुट मोरेला असेल, बाजूला अविनाश मोरे असेल, त्या ठिकाणी आपल्या राऊत मॅडम असेल आणि बाजूच्या विरोधात तर काल एक आपली शीतलची बिनविरोध सीट झालेली आहे आणि त्यांना माहिती यासमोर डिपॉझिट सुद्धा राहणार नाही आणि त्या ठिकाणी मी उमेदवार आहे आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार या विना म्हात्रे आहेत. यांना तर लोकांचा एवढा प्रतिसाद आहे, जी नगराध्यक्ष पदाची उमेदवार आहे ती स्वतः तिला स्वतःला शाश्वती नाहीये की मी नगराध्यक्ष होईल म्हणून ती नगरसेविकेला तिच्या प्रभागात उभी राहिलेली आहे. पण तुम्ही सांगा, ती डमीच उमेदवार झाली ना. स्वतःला विश्वास असता तर तिथली एक जागा कोणाला जर दिली असेल त्या ठिकाणी नगरसेवक म्हणून कोणतरी निवडून आला असता. पुन्हा जर ती त्या प्रभागात निवडून आली नगराध्यक्ष निवडून, पुन्हा नगरपालिकेच्या तिजोरीवर खर्चाचा परिणाम होईल. कारण कुठेतरी एकच सदस्य राहावं लागेल, दोन्ही ठिकाणी सदस्य राहता येत नाही, म्हणून त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे नाही नगराध्यक्षाला त्यांनी आपल्याला बाय दिलेली आहे असं मला आजच्या दिवशी वाटतंय. नेहमीच बोलतात सुशिक्षित चेहरा, सुशिक्षित आम्ही. अरे आम्ही काय अनाडी आहे का? अरे आमच्या पण सर्व उमेदवार हे पदवीधर आहेत. भावेश म्हात्रे पण बारावी झालेला आहे, प्रत्यक्ष काही असो, राणे असो, वामन म्हात्रे असो, आणि याच्या पलीकडे आम्ही आमच्या चार चार शिक्षण संस्था चालवतो. आम्ही विद्यार्थी घडवण्याचं काम करतो, पदवीधर बनवण्याचं काम करतो. तुम्ही काय करता ते जनतेला सांगा.
फक्त आपल्या दोन वार्डापुरतं काम केलं, त्याच्यावर सह्या आमच्या नगराध्यक्ष म्हणून मी, विजयाताई, जयश्रीताई भोईर, प्रियेश जाधव. अरे तुम्हाला निधी कोणी दिला? तुमचे प्रस्ताव कोणी मंजूर केले? आम्ही नगराध्यक्षाने केलं, कारण की हे बदलापूर शहर आपलं विकासाकडे केलेलं आहे. आम्ही कधी निवडणुका झाल्यानंतर कुठच्या प्रभागामध्ये जे येतील ते प्रस्ताव एक मुखाने त्या नगरपरिषदेच्या सभागृहात मंजूर करत असतो आणि महाराष्ट्र शासनाला पाठवत असतो. तिकडनं मंजुरी आल्यानंतर ती प्रत्येक प्रभागामध्ये काम करत असतो. तीच कामं आम्ही या एकोणचाळीस प्रभागामध्ये केलेली आहेत. नेहाताई आपटे या नगरसेविका होत्या तरी दादाकडे निधी मागायला नाही, तिला तिचा आणि माझं भाव नेहमी तिचा आदर मी केलेला आहे. आणि नक्कीच मी आता सांगितले, तू भावीच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी बावीसला निवडून आण, तुझ्या घरातला एक सदस्य म्हणून नगरसेवक झाल्यासारखं होईल. नक्कीच तिने मला शब्द दिलेला आहे की दादा मी नक्कीच बावीसला निवडून येण्यासाठी या ठिकाणी मदत करणार आहोत. कोणी काही अफवा पसरेल, अफवावर तुम्ही विश्वास ठेवू नका. जो समोरचा उमेदवार आहे त्या समोरच्या उमेदवाराला सांगेन तू माझा मित्र आहे, मित्रासारखा राहा. खेलेवालीच्या वातावरणाने ही निवडणूक लढ, कोणी गुंड बिंड नाहीये. तुला माहितीये, तुला घडवणारा हा वामन म्हात्रे, गणेश राणे. गणेश राणे माझ्यावर त्याला घेऊन यायचा आणि मी तो पत्रकार होता, एक पतपेढी चालवायचा. मला माहिती आहे ती पतपेढी नंतर बंद पडली. काढण्यासारखं भरपूर आहे, मी इशारे देऊन ठेवतो, पुन्हा मला या प्रभागामध्ये सभा घ्यायला लागली नाही पाहिजे. निवडणुका येतील जातील, संबंध चांगले राहिले पाहिजेत. मी आमदार साहेबांना सांगितलं, तुमची निवडणूक झालेली आहे, तुमच्यावर मला बोलायची इच्छा नाही. तुमच्या नगराध्यक्ष चेहरा या शहरामध्ये नाही. वामन म्हात्रेंनी काम केलंय. वामन म्हात्रेच्या पत्नीला मत देणं, मत मागणं हा आमचा अधिकार आहे. राजन घोरपडे काम केलं असतं तर त्याला या ठिकाणी चोरून नगराध्यक्ष तो झालेला होता. आमची नैसर्गिक युती असताना सुद्धा पाठीमागून वार करून राष्ट्रवादी बरोबर युती केली आणि नगराध्यक्ष झाला. नगराध्यक्ष झाल्यानंतर काय दिवे लावले तुम्हाला माहिती आहे. एक तरी एक तरी काम नगराध्यक्ष झाल्यावर त्यांनी दाखवावं की मी नगराध्यक्ष झालो नाही, चांगलं या शहराच्या विकासाचं काम केलंय. एक सुद्धा काम नाही केलं. ज्यानंतर वामन म्हात्रे दोन हजार अकरा साली नगराध्यक्ष झाला, त्यापासून त्याचा स्वतःचा प्रभाग असो, आजूबाजूचे सर्व बदलापूरची कामं असो, ही वामन म्हात्रेच्या नेतृत्वाखाली सर्व शिवसेनेने केली. सर दोन हजार चौदा साली निवडणुका झाल्या, या बदलापूरच्या जनतेने पुन्हा एक हाती सत्ता वामन म्हात्रेला दिली. एक हाती सत्ता दिल्यानंतर सर्व कॉन्क्रीटीकरणाचे इथले रस्ते असेल, आमदार साहेब मला वाटतं काहीतरी पुढच्या सभेत मगाशी बोलले की इथला निधी, यांच्या प्रभागातला निधी मी आणला, आम्ही डिनाय करत नाही. आमदार साहेबांनी शंभर टक्के निधी आणलेला आहे, पण वामन म्हात्रेचा सुद्धा आमदार साहेब त्याच्यात हिस्सा आहे, सिंहाचा हिस्सा आहे, सिंहाचा वाटा आहे. एकनाथजी शिंदे साहेब हे आमच्या पक्षाचे प्रमुख नेते आहेत, त्यांना सुद्धा तुमच्या तुम्हाला जो निधी दिलाय तो त्यांच्या सहीनिशी दिलाय. वामन म्हात्रेच्या पत्रावर जो निधी दिलाय तुमच्या पक्षा तुमच्यापेक्षा जास्त आमदार असताना सुद्धा या बदलापूर शहराला जास्त दिलाय. तुम्ही या कधी डिबेट घ्या पत्रकारांनी, आमदार साहेबांना एका बाजूला बोला, वामन म्हात्रेला बोला, राजन घोरपडेला बोलवा, तिथंच आपण नगराध्यक्ष पदाचा आपण फैसला करू. जर त्यांनी जास्तचा निधी आणला असेल, मी विना मात्र त्या दिवशी सांगेन की त्या दिवशी पाठिंबा देईन की भाजपाच्या रुचिताबाई घोरपडे या नगराध्यक्ष म्हणून या शहराच्या होतील. नाहीतर त्यांनी डिक्लेअर करायचंय की आमच्या राजन घोरपडे एक तरी रुपयाचा निधी या बदलापूर शहरामध्ये वामन म्हात्रेच्या पाच टक्के जरी निधी स्वतःच्या पत्र आणला असेल, ज्या प्रमा आले त्या वामन म्हात्रेच्या शिपाई, वामन म्हात्रे नाव आहे त्याच्यावर, जी प्रत्येक सरकारी ऑर्डर आहे त्याच्यावर वामन म्हात्रेचं नाव आहे. अशा पंचवीस प्रमा जर त्यांनी दाखवल्या, नाहीतर मी आता दाखवतो दहा तारखेला सुद्धा पंचवीस कोटीचा निधी या बदलापूर शहराला एकनाथजी शिंदे साहेबांनी दिलेला आहे. म्हणून अशी भरपूर विकासाची कामं या ठिकाणी आम्ही केलेली आहेत. जे जे डीपीआर आम्ही या ठिकाणी महाराष्ट्र शासनाला पाठवतो ते डीपीआर मंजूर करण्याचं काम एकनाथजी शिंदे साहेब करतात. म्हणून तुम्ही आमदार झालेले आहात, आम्हाला आनंद आहे. आणि मी तुम्हाला सांगितलेले आहे, ज्या दिवशी तीन डिसेंबरला निवडणुका होतील, शिवसेनेचे किती शिल्लेदार निवडून ते तुम्ही टीव्हीवरनं बघा, आणि सर्व शिल्लेदार दुसऱ्या दिवशी तुमच्या घरी मी घेऊन येणार आहे आणि तुम्ही त्याचं स्वागत करणार आहे आणि सांगणार आहे, हे बदलापूरचं खेलीमेलीचं राजकारण होतं, या राजकारणामध्ये पुन्हा हे बदलापूर शहर आपल्याला विकासाकडे न्यायचं आहे. आणि नक्कीच तुम्ही आमदार म्हणून तुमची कामं करत राहा, आम्ही नगराध्यक्ष म्हणून नगरपालिकेची कामं करत राहू. नेहमीच तुम्ही आमच्या नगरपालिकेवर भ्रष्टाचाराचा आरोप करू नका. म्हणजे तुम्ही केलेली कामं ही शंभर टक्के चांगली आहेत आणि आमच्या नगरसेवकांनी कामं केलेली ही लुटारू आहेत असं साहेब तुम्ही बोलू नका. तुमचं वय वयामुळे आम्हाला तुमच्यावर काय बोलता येत नाही, कारण आम्हाला सुद्धा या हिंदू धर्मामध्ये आम्ही जन्म घेतलेला आहे आणि हिंदू धर्मामध्ये कुठच्या माणसावर किती टीका केली पाहिजे याला सुद्धा अंकल लिमिट आहे, म्हणून आम्ही त्यांच्या वयाचा आदर ठेवतो आणि त्यांना कधी आम्ही उलट बोलत नाही. नक्कीच आज आम्ही कधी कोणाला दमदाटी करत नाही. दमदाटी करून निवडणुका जिंकायच्या असत्या तर कोणाला फॉर्म सुद्धा भरून दिले नसते, बरोबर आहे ना? काही ठिकाणी खेरीमिरीच्या वातावरणामध्ये निवडणुका झालेल्या आहेत. फक्त आम्ही येतो, नेते प्रश्न फक्त भाषण करतो, तुम्ही विकासावर बोला. आम्ही विकासाचे मुद्दे घेऊन प्रत्येक वार्डावार्डामध्ये गेलोय. एकोणपन्नासच्या एकोणपन्नास वार्डामध्ये एक सुद्धा वार्ड नाही की वामन म्हात्रे त्या ठिकाणी काम केलेलं नाही. एक सुद्धा वार्ड नाही त्या ठिकाणी कॉन्क्रीट करण्याचा रस्ता केलेला नाही का? एक सुद्धा वार्ड नाही त्या ठिकाणी गार्डनसाठी निधी दिलेला नाही का? एक सुद्धा वार्ड नाही त्या ठिकाणी स्ट्रीट लाईटचं काम केलेलं नाही का? सर्व वार्ड बघा, त्या ठिकाणी वामन म्हात्रेने प्रत्येक वार्डामध्ये विकास निधी देण्याचं काम केलंय. आमदार साहेब, फक्त तुम्ही तुमच्या भाजपचे जे नगरसेवक होते त्या वार्डामध्येच निधी दिलेला आहे. आमच्या शिवसेनेचे दोन तीन तुमचे लाडके कोण असतील त्यांना फक्त निधी दिलेला आहे. आमच्या प्रभागामध्ये कुठं निधी दिलेला नाही. या शिरगाव परिसरामध्ये कुठं निधी दिलेला नाही. आणि जो निधी दिलेला आहे त्याचं एक खोटं बिल तिथं पडलेलं आहे, जाऊन बघ.
श्रद्धा, तू उद्या जा आणि आंबेडकर उद्यानाचं एक शहात्तर लाखाचं खोटं बिल तुला मी देतो व्हॉट्सअपवर, मला त्याची बिलाची प्रत आलेली आहे. आणि त्या मुख्य अधिकाऱ्यांना सांगा, त्या इंजिनियरला पहिला सस्पेंड करा आणि त्याच्या मागचा कॉन्ट्रॅक्टर कोण आहे हे शोधून त्याच्यावर ताबडतोब गुन्हा दाखल करा, अशी मागणी मी आज या सभेतनं करतोय. म्हणून आमदार साहेब, तुमच्या बाजूला जे बगल बच्चे आहेत ते बगल बच्चे काय काम करतात तेही तुम्ही शोधा. तुम्ही चांगले व्यक्ती आहात, चांगला माणूस आहात, चांगले लोकप्रतिनिधी आहात. तुम्ही नेहमी भाषणामध्ये सांगता मी पैसे कमवले नाही पण मी माणसं कमवले, आम्ही तुमचा आदर करतो, पण तुमच्या आज मागचे जे बगल बच्चे आहेत हे तुमच्या मागे काय करतात हे सुद्धा त्याच्यावर तुम्ही लक्ष ठेवा. कारण का पीडब्ल्यूडीनं भरपूर कामं श्रद्धा या ठिकाणी आणली, आमदार साहेबांना माहिती सुद्धा नाही त्यांची परस्पर बिलं. आम्ही नगरपालिकेनं कामं केलेली आहेत. डीजी वनचा रस्ता तुम्ही जाऊन बघा, पीडब्ल्यूडीचा रस्ता मी त्याचं बिल काढलेलं आहे, मी स्वतः त्याचं पत्र दिलेलं आहे आमदार साहेबांना. मी जाऊ दे, ही खेलीमेलीची निवडणूक झाली पाहिजे, नाहीतर ते पत्र काढणार होतो. म्हणून मी सांगितलं, एक बोट आमच्यावर तुम्ही उघडाल, चार बोट तुमच्याकडे. होऊन जाऊ दे जे व्हायचं ते. बदलापूरच्या जनतेसमोर आम्ही कधी जनतेच्या कोर्टात आलेलो आहे, जनतेने ठरवायचंय. आम्ही जर या बदलापूर शहरासाठी विकासासाठी काहीच केलं नसाल तर माझ्या एकही शिवसैनिकाला मत देऊ नका. पण मी हक्काने सांगेन, तुम्ही कुठेही नगर विकासची वेबसाईट काढा, बदलापूर शहराला किती निधी एकनाथजी शिंदे साहेबांनी दिला हे बघा. नुसतं भाषणात बोलणं सोपं असतं, पण कृतीत आणणं हे सुद्धा मोठं काम असतं. आणि आम्ही प्रत्येक गोष्ट कृतीमध्ये आणलेली आहे आणि त्याच्याच जोरावर आज आम्ही या निवडणुका लढतोय. म्हणून यासाठी आता बघा, सात वाजल्यापासून माझ्या माता भगिनी बसलेत एवढ्या मोठ्या संख्येने. आज त्यांच्या घरात पाणी येत असेल, त्या ठिकाणी स्वयंपाक बनवायचा असेल तर त्यांना असं वाटतंय की माझ्या प्रभागात चांगला प्रतिनिधी निवडून आला पाहिजे, त्यासाठी त्यांचा हात आतापीठ आहे. घराघरात जाऊन ते सर्व मतदारांना सांगत असतात, आम्ही आमचा स्वतःचा अजेंडा ठेवलेला आहे. एकनाथजी शिंदे साहेब एकोणतीस तारखेला या बदलापूर शहरामध्ये संबोधित करण्यासाठी येणारच आहेत, तेव्हा सांगतीलच त्यांनी या बदलापूर शहरात किती. आज तुम्ही सांगा, प्रशासकीय बिल्डिंग तुम्ही जाता सर्व पत्रकार, पहिला आम्हाला टॅक्स भरायला लागायचा तो कुठेतरी उन्हामध्ये उभा राहायला यायचं. यांचाच नगराध्यक्ष होता नऊ वर्ष, राजन घोरपडे होता सव्वा वर्ष, सलग सव्वा दहा वर्ष भाजपचा नगराध्यक्ष होता. तुम्ही पार्किंगची काय दुरावस्था करून ठेवली. अकॉमोडेशन रेजिस्ट्रेशन खालीचे दोन बिल्डिंगचे प्लॉट दिले, त्या ठिकाणची पार्किंग नष्ट झाली. आज माझ्या माता भगिनी स्टेशनला गेल्या, त्यांची स्कूटी उचलून घेऊन जातात पोलीस लोक. आज नक्कीच पार्किंग सारखा प्रश्न या शहरामध्ये निर्माण झालेला आहे. मी तुम्हाला शब्द देतो, दोन हजार एकोणतीस साली जेव्हा एम एम आर डीचा नवीन प्लॅन येईल तेव्हा माझ्या सर्व माता भगिनींना आज ज्यांना प्रत्येकाला फोर व्हीलर घ्यायची असेल पण त्यांना पार्किंगसाठी आपल्या बिल्डिंग खाली जागा नाही. एक पार्किंगसाठी मोठा प्लॉट या बदलापूर नगरपालिका हद्दीमध्ये असेल त्या ठिकाणी ते पार्किंग करतील आणि घरी येतील.
अशी विविध विकासाची कामं या ठिकाणी, चांगलं क्रीडा संकुल असेल, क्रीडा संकुलावर पण मगाशी कात्रपला ते बोलले संभाजी शिंदे, अरे बाबा आपण अठ्ठेचाळीस कोटीचा डीपीआर तयार केलेला होता, फायनल टीएस लावून पाठवलेलं, पण आपल्या आमदार साहेबांनी सांगितलं मेट्रोचं पार्किंग शेड त्या ठिकाणी करायचंय. मी तेव्हा विरोध केला, पण तिथले मुख्याधिकारी अरे जाऊ दे वामन, ते काय होणार नाही, पण आमदार साहेबांना आपल्याला दुखवायचं नाही. आम्ही नगरपालिकेने ठराव करून तो एम एम आर डी ला पाठवला. आता गेली ती दहा वर्ष आणि अजून ती जातील ती दहा वर्ष, वीस वर्ष त्या ठिकाणी काय पार्किंग शेड होणार नाही. म्हणून किती मोठं नुकसान आहे. आज त्यांनी सांगितलं की आम्ही त्या ठिकाणी नाट्यगृह बांधणार, त्यासाठी चौदा लाख रुपये कोटीचा निधी आलेला. संभाजीराव माहितीचे अधिकारवाले, त्यांना प्रत्येक गोष्ट माहितीची असते. त्यांनी सांगितलं मी व्यावसायिक आहो, पण तुमचं नाव जरी व्यावसायिक असेल, बिल्डर असेल, नगरसेवक असेल, पण शहरामध्ये तुमच्याच नेत्यांनी तुमचं नाव ठेवलेलं जीएसटी. म्हणून वैद्यांची काल बातमी बघितली मी, जीएसटी, जी म्हणजे घोरपडे, टी म्हणजे तेली, एस म्हणजे संभाजी शिंदे. हे नाव कोणी पाडलं या शहरामध्ये? संभाजीराव, तुम्ही तुमच्या लोकप्रतिनिधीला विचारा, ज्यांच्या खांद्याला खांदा तुम्ही लावून फिरतात. आमच्या तोंडावर बोलले, पत्रकारांच्या बोलले, सर्व लोक या जीएसटी गँग पासून सावध राहा. हे आमदार साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे, म्हणजे खोटं बोलत नाही. आणि यांनाच आमदार साहेब आता घेऊन फिरता या जीएसटी गँगला. म्हणजे कोण कोण त्या नगरपालिकेत जाऊन कोण भ्रष्टाचार करणार आहे हे अगोदर त्यांनी आम्हाला डिक्लेअर केलेलं आहे. मग तुम्ही सामान्य कुटुंब आहे ते पाटील कुटुंब, त्यांच्यावर तुम्ही टीका करता. त्या गीतेनं आज मी व्यासपीठावर बोला, मी चार मिटिंग नगराध्यक्षाने केला की बोला तुमचा तो नाट्यगृहाचा प्लॉट आहे तो तुम्ही टीडीआर घेऊन नगरपरिषदेला हँडओव्हर करा. त्यांनी सांगितलं आम्हाला कॅशमध्ये पैसे पाहिजेत, आमच्या मुला मुलांचं फ्युचर आहे, त्या फ्युचरसाठी आमच्याकडे दुसरी जागा नाही, नाहीतर आम्हाला जसं अकोमोडेशन खाली लोकांना गाले बिले बांधायची परमिशन, तसं आम्हाला काहीतरी करा, तुम्ही वरती नाट्यगृह बांधा, आम्हाला पैसे नको, टीडीआर नको. मी बोला तुम्ही तसा प्रस्ताव द्या, आम्ही तो महाराष्ट्र शासनाला पाठवू आणि चांगलं नाट्यगृह त्या ठिकाणी बांधूया. ही संकल्पना वामन म्हात्रेच्यात होती, पण अडीच अडीच वर्षाचा नगराध्यक्ष पद असताना तो टाइम पिरियड निघून गेला. त्या शेतकऱ्यांची जबरदस्ती घेऊन आपण कुठची प्रॉपर्टी घेऊच नाही, म्हणून खोटं बोलून रेटून नेणं हे संभाजीरावांनी थांबवलं पाहिजे असं मला वाटतंय. आणि खरं आम्ही तुमच्यावर टीका करण्याचं कारणच नाही, तुम्हीच आम्हाला तुमचेच नेते जे बोलतात ते फक्त आम्ही लोकांना सांगितलेलं आहे. म्हणून आज या प्रभागामध्ये जे उमेदवार आहेत ते आमचे मित्र आहेत आणि त्यांनी नेहमीच माझं त्यांना सहकार्य असतं. चांगल्या गोष्टी, वाईट गोष्टी, हुशार माणूस आहे, पण देव कधीतरी कुठेतरी त्याला बुद्धी दुसरीकडे नेते. त्या बुद्धीचा उपयोग करून त्या दुसऱ्या पक्षामध्ये गेलेले आहेत. आणि नक्कीच या ठिकाणी त्यांनी सांगितलं, मी राजकारण सोडलेलं आहे गणेशजी, बरोबर ना, मला पुन्हा राजकारणामध्ये पडायचं नाही, पण आता पुन्हा नगरसेवक व्हायची त्यांची इच्छा झालेली आहे. इच्छा झाल्यानंतर चोवीस बाय सात जे दोन काम करणारे लोक आहेत, हे तुम्ही गमवू नका. गणेश राजनेला दहा वाजता, अकरा वाजता, दोन वाजता, तीन वाजता कधीही फोन करा, भावेशला कधीही फोन करा, तो तुमच्यासाठी सेवेसाठी हजर राहील. पण आमचे समोरचे उमेदवार आहेत, यांचा मोबाईल साडेदहा वाजता not reachable होईल, बरोबर येणार आहे. आणि तो कोणाला तरी पाठवाल, बाबा जा रे, त्यांना कोणाला हॉस्पिटल ऍडमिट करायचं ते बघ. आपल्या एखाद्या सामान्य नागरिकाच्या खिशात पैसे आहेत का नाही गणेश राणे बघणार नाही, भावेश म्हात्रे बघणार नाही. ते बोलतील, बाबा तुमचा कोणतरी नातेवाईक असेल त्याला विचार की काहीतरी मदत करतो, स्वतःच्या खिशामध्ये कधी हात घालणार नाही. हे असे लोकप्रतिनिधी आहेत, अशांना या प्रभागातनं लांब ठेवा. वामन म्हात्रे चा नेता हा सहीचा अधिकारचा नेता आहे. हे जरी निवडून आले, यांना निधी मागण्यासाठी बदलावर गावात जायला लागेल आणि त्यांची मेहरबानी असेल तर देतील, पण त्यांची मेहरबानी दोन चार नगरसेवकांनाच असते आणि त्यांच्याच वार्डामध्ये विकासाची कामं होतात, यांच्यावर विकासाची कामं काय होणार नाही. म्हणून तुम्हाला जर प्रभागाचा अजून चांगली डेव्हलपमेंट करायची असेल तर गणेश राणेची पत्नी दुर्वा राणे आणि भावेश म्हात्रे, बाजूला प्रतीक्षा मडगज आणि मुकुंद भोईर आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार वीणा म्हात्रे यांना आपलं अमूल्य मत देऊन प्रचंड मताने विजयी करायचं आहे. आणि तुम्हाला सांगतो, जी निवडणुकीची प्रक्रिया आहे ती आजच निवडणूक आयोगाने डिक्लेअर केलेली आहे. एकच मशीन असणार आहे आणि त्या मशीनीवर नगराध्यक्ष जे पाच उमेदवार आहेत त्या पाच उमेदवारांच्या निशाणी राहणार आहेत. त्याच्यात जे धनुष्यबाण असेल त्यावर वीणा म्हात्रेचं नाव असेल ते धनुष्यबाणाचं बटन दाबायचं आहे. अ मध्ये दुर्गा राणेचं नाव असेल त्या ठिकाणी दुर्गा राणेचं बटन दाबायचं आहे आणि ब मध्ये भावेश म्हात्रेचं नाव असेल त्या ठिकाणचं धनुष्यबाणाचं, म्हणजे तुम्ही काहीच बघायचं नाही, तीन धनुष्यबाणाची बटणं दाबायची आहेत आणि त्यानंतर लाईट लागेल. लाईट लागल्यानंतर आपलं मागे वळायचे, तोपर्यंत जोपर्यंत लाईट लागत नाही तोपर्यंत मतदान केंद्र आपण सोडायचं नाही. अशा पद्धतीने मतदान करून या तिघांना या प्रभागातनं प्रचंड बहुमताने आपण निवडून आणाल अशीच आजच्या दिवशी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.